अ, इथं पंचायत समिती कार्यालयासमोर अ, कालपासून तुमचं उपोषण चालू आहे. नेमकं काय कारण आहे उपोषण करायचं?
मी- माझं नाव दीपक मच्छिंद्र मूर्ती. मी कलका कलकुटी गावचा रहिवासी असून माझ्या गावामध्ये ग्रामपंचायतला शेततळे असतील, शोष शौचकटे असतील, बांबू लागवड असतील, गायगोटे असतील, सिंचन विहिरी असतील, या सगळ्या नरेगाच्या घोटाळ्यामध्ये सगळा भ्रष्टाचार करून गावातील अं, ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामसेवक आणि पंचायत समितीचे जे सर्व पदाधिकारी यांनी सगळ्यांनी संगनमत करून घोटाळा करून एकही कुठलाही लाभ न देता सगळे बिल परगावच्या ना लोकांच्या नावावर काढून परगावचे परगावचे लोक इथले आमच्या इथले रहिवासी दाखवून सगळे बोगस बिल काढून त्यांनी सगळे लाभ हडप केलेला आहे आमचा. म्हणून आम्ही त्यासाठी शासनाला निवेदन देऊन आमचं ठाम मत आहे की आम्ही आम- शासनाला उपोषणच नाही, आम्ही आत्मदानाचा देखील इशारा देऊ आणि आत्मदान करण्यासाठी देखील आम्ही तयार आहोत.
पुढचं धोरण?
ती चौकशी समिती नेमली होती, पण अं, चौकशी समिती आली नाही. चौकशी समितीला गोडबोले साहेबांना नेमलेलं होतं. गोडबोले साहेब आले, पंचायतमध्ये बसले, साडेपाच वाजता आले अठ्ठावीस तारखे दिवशी.
बर.
साडेपाच वाजता येऊन त्यांनी काहीच ठ- केलं नाही, काहीच बघितलं नाही. आम्हाला कसलाच निरोप न देता येऊन त्यांनी फक्त ग्रामपंचायतमध्ये येऊन बसून गेले परत माघारी.
काही चौकशी केली नाही?
काहीच कसलीच कुठलीच चौकशी केली नाही त्यांनी.
याची माहिती तुम्हाला दिली काही?
काहीच माहिती दिली नाही आम्हाला.
साहेब, कालपासून पंचायत समिती समोर आपल्या कार्यालयासमोर अ, कलकुटी ग्रामस्थ उपोषणाला बसलेत. अ, या संदर्भात काय सांगाल साहेब?
अ, कलकोटी ग्रामस्थाचं या कार्यालयास आणि जे वरिष्ठ कार्यालयास निवेदन प्राप्त आहे, त्या अनुषंगाने जिल्हास्तरीय चौकशी समिती गठीत करण्यात आलेली आहे. समितीने आपलं कामकाज सुरू केलेलं आहे. तरी मी त्या ग्रामस्थांना विनंती करतो की त्यांनी उपोषणापासून प्रवृत्त व्हावं व प्रशासनास वेळ देऊन सहकार्य करावे. विनंती.